नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोहा अवकाली 16 क्विंटल, किमान दर 3900 रुपये, कमाल दर 4475 रुपये, सर्वसाधारण दर 4180 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड अवकाली 50 क्विंटल, किमान दर 2451 रुपये, कमाल दर 4601 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये जात आहे. हायब्रिड सोयाबीन. पुढील बाजार समिती जळगाव जामोद असलगाव अवकाली 120 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये जात आहे. पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती बार्शी अवकाली 255 क्विंटल, किमान दर 4400 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये.